शेतकऱ्याच्या बायला चहा ठेवायला सांगा, तांब्याभर पाणी घेते, डायरेक्ट पातेल्यात ओती ती. काय उरण नाही तर उरण नाही तर पुरण. ही हलकटच तसं नाही करती. पाजी तीच का आला दरिद्री. शेतकऱ्याच्या घरात अजून आरोळी देऊन चहा येतो. आणा रे चहा, वजन आहे. हे हलकट खिडकीजवळ जातंय. I! I! अरे सांग ना दोन चार, काय मुळ्यात दुखत तुझं, सांग दोन चार. आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिऊन घालेल, बा बा बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली काय ना आज, जोडून आमुष. शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचं म्हणजे कपातून बशीत. या हलकटांच्या घरात कपात डोकाय लागत. अजून एक वर्षानं ह्या दरिद्र्यांच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना. फक्त पाहुण्या पुढं कप न्यायचा आणि पाहुण्यानं जिभीचा शेंडा बुडवायचा फक्त. आणि कपाला चिटकेल थोडा शिल्लक राहिला का तिने म्हणायचं, "बाबाचा प्रसाद घे, घे प्रसाद." नाकच गुतलं पोराचं कपात. ए.